रात्री कर्नाळखिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून अपघात खडवून फरार झालेल्या खासगी बस चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे या दुर्घटनेत एक प्रवाशाचा मृत्यू झाला असून चौदा प्रवासी सध्या एमजेम रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले ओंकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री एक वाजता उलटली होती अपघातानंतर चालक पळून गेला होता मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला आज सकाळी अटक करण्यात आली अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एम जे एम रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले त्यामधील एका प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे दरम्यान पनवेचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम जे एम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली त्यांनी रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेतली तसेच अपघातग्रस्त प्रवाशांच्या उपचारासाठी आर्थिक मदतीची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार असल्याचेही ठाकूर यांनी जाहीर केले अपघात प्रकरणी पुढील तपास पोलीस करीत असून चालकावर निष्काळजीपणामुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून मालाड वरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट दगावलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एम जी एम हॉस्पिटलमध्ये ते जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिल्या मी या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या, या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी मान्य मुख्यमंत्री मोदयाशी बोलणार एकतर वळणाचा रस्ता होता कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आए, आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये नाही तर या रस्त्याचं आता वाईडनिंग देखील झालेला आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळण कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण तरी सुद्धा या गाडीचा स्पीड जास्त जास्त होता अपघात झाला असावा अशी चित्रो रिपोर्ट नवी मुंबई पणवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री